तुमचं गणित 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 गणित.
हा.
तुमचा अंदाज कसा गणित?
त्यांच्या कार्यक्रमावरून, त्यांचं कार्य जे केलं आहे ते त्याच्यावरून गणित.
हा? बोलताय मौन मौन व्रत आहे का? तरी इशारा इशारा करा की इशारा.
काय इशारा नाही, काय नाही.
भारतीय जनता पार्टीचे सचिन दादा, काँग्रेसचे
हा. सिद्धाराम म्हेत्रे.
हा, कसं करायचं मग?
सिद्धाराम म्हेत्रे.
अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील वागदरी या गावात, वागदरी हा गाव जे आहे महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या किनाऱ्यावर, बॉर्डरवर वसलेलं गाव आहे. अगदी 1.5 किलोमीटरच्या अंतरावर जे आहे कर्नाटकची सीमा सुरू होती आहे. परंतु या विधानसभा मतदारसंघात जे आहे, अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात यंदाच्या वेळेस एक मोठी फाईट, रंगतदार निवडणूक सुरू आहे. भारतीय जनता पार्टीकडनं सचिन कल्याण शेट्टी आणि काँग्रेसकडनं जे आहे सीताराम म्हेत्रे, या दोघांमध्ये फाईट दिसून येत आहे सध्या. तर आपण इथल्या ग्रामस्थांशी चर्चा करूया, या गावात काय झालेलं आहे, नाही झालं, पण जाणून घेऊया. अक्कलकोट तालुक्यात वागदरीमध्ये.
अक्कलकोट तालुक्यात एक नंबर वाटतंय.
एक नंबरवर? दोन नंबरवर?
तीन नंबर वाटत आपला.
नाही नाही, एक नंबरवर तुम्ही म्हणताय कोण आहे?
हम्म?
एक नंबरवर कोण आहे, नाव सांगा.
हात आहे.
दोन नंबर?
वा.
दोन नंबर कोण निवडून येईल? दोन नंबर कोण निवडून येईल?
ए, इकडे रे, इकडे ते आपलं पण काय.
मग कोणाची हवा आहे?
हवा मैत्रीच. हवा बी. माझं घर जळालं तर लाख रुपये चेक दिला मित्रे, घर बांधलो शेतामध्ये.
कसं जळालं होतं घर?
ते काडी पेटलं होतं, ते वाऱ्यावर उडून घरावर गेलं, ते घर जळालं. मित्र साहेब 1 लाख चेक दिला.
हा, मदत केली तुम्हाला?
मदत दिला.
त्यावेळेस तुम्ही मदत करणार?
करतो दादा, नाही केलं तेव्हा म्हणा.
ती घ्यायला लागलो.
घ्या की.
यावेळेस अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीचे सचिन दादा, काँग्रेसचे
आहे आहे. हा. सिद्धाराम म्हेत्रे.
हा, कसं करायचं मग?
सिद्धाराम म्हेत्रे.
हा.
मी पूर्वीपासून सिद्धारामचे मी कट्टर काँग्रेस आहे मी.
हा.
हा, कट्टर.
पण कामं झाले का नाही?
हा, झाले की.
अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ गेल्या 5 वर्षामध्ये आहे, काय काय काम झाले?
झाले. रोड म्हणा, ते आपलं प्राथमिक शाळा म्हणा.
कोण बांधले?
सिद्धाराम म्हेत्रे.
सिद्धराम म्हेत्रे.
हो.
किती वर्ष त्याने आमदार होते?
ते त्याने काय तर 17 वर्ष.
17 वर्ष आमदार.
ओके, होते की.
आणि कट्टर?
कट्टर.
तुम्ही?
हा, मी कट्टर.
मागं सरकणार नाही?
नाही सर, पूर्वीपासून मी कवा मी आपापसाब काढीपासून आणि किनारी पडलं तेव्हापासून मी काँग्रेस आहे. तेव्हापासून आम्ही.
तुमचं नाव सांगा.
आमचं नाव सिद्धाराम मडिवाळ.
सिद्धाराम मडिवाळ.
हा.
काय करता?
हॉटेल.
हॉटेल चालवता?
हा.
काय वागदरीमध्ये हवा?
मध्ये काँग्रेस.
काँग्रेसची हवा आहे?
हा.
भाजपची नाही?
भाजप नाही, तर जास्त काँग्रेसच आहे.
जास्त काँग्रेस आहे.
हा.
झालं का गावाचं काय काम वगैरे? गेल्या मागील 5 वर्ष आता नाही झालं?
हा, झालं की. मागील झालंय, आता नाही. हा, आता नाही, मागील झालं की.
किती मतांनी निवडून येतील काँग्रेसवाले?
हा, येते एक 25-30 हजार.
25-30 हजार मतांनी निवडून येतील.
हा.
थोडं म्हणजे आत्मविश्वास तुम्हाला.
हा.
काय कामं झाले का तुमचे? तुमच्या वैयक्तिक काय कामं झालं का?
हा, झालं.
परमदे, काय वाटतं यावेळेस अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात?
महाविकास आघाडीचं सरकार आहे.
महाविकास आघाडी.
काँग्रेसचं सीट येईल इथे 100%.
कसं काय, काय गणित कसले तुमचे गणित, कसं काय टाकलं, काय आहे तुमचा अंदाज?
म्हेत्रे साहेबांनी जे 17 वर्ष त्यांच्या हातात सत्ता असताना त्यांनी काय काम केले ते माहिती आहे आपल्याला, त्यामुळे आपण ह्यावेळेस म्हेत्रे साहेबांनी निवडून आणणार.
किती वर्षापासून तुम्ही राहता गावात?
मी 30 वर्षापासून या गावात आहे.
याच गावात. झालं का विकास काय?
म्हेत्रे साहेब असताना काय विकास झाला ह्या 5 वर्षात तर काय झालेलं नाही. आणि हे भुरीकोटा आणि अक्कलकोटचे जे रोड आहे ते रोडचं पण अजूनपर्यंत काम ते तसंच आहे. आणि गावात जे काय त्रास होतो लोकांना ते माहिती आहे.
काय त्रास आहे?
हे बघा, हे धूळ आहे, एवढं सगळं चिखल, पाऊस आल्यावर लय चिखल होतंय, गावात लोकांना चालता येत नाही. 100 वेळा त्यांना पाठपुरावा करून सुद्धा त्यांच्याकडनं करायचं झालं नाही. आणि अक्कलकोट वागदरीचा रोड जेव्हा म्हेत्रे साहेबांनी होते तेव्हा त्यांनी कामं भरपूर केलेले आहेत. आणि उजनीचं पाणी पुनरुद्धारणासाठी आणण्यासाठी त्यांनी म्हेत्रे साहेबांनी खूप काही प्रयत्न केले, त्यामुळे आपण यावेळेस म्हेत्रे साहेबांना निवडून येऊ.
सुतार.
हा.
काय करतोय तू?
कॉलेज जातो सर.
कोणत्या कॉलेजला आहे, कितवीला आहे?
D pharmacy.
D फार्मसीला आहे. कोणत्या कॉलेजला आहे? सोलापूरला का गुलबर्ग्याला आहे.
गुलबर्गाला. हा.
किती वर्षापासून गुलबर्ग्याला राहतोस?
हे पहिला वर्ष आहे.
पहिला फर्स्ट इयरला आहे.
हा, फर्स्ट इयर.
थोडं पुढे ये जरा तू, थोडं पुढे. हा, दिसायला चेहरा हे यायला लागलाय. काय मतदान आलं का?
मतदान कार्ड नाही आलं नाही सर अजून.
किती वर्ष तुझं वय किती आहे?
मग 18.
मग नोंद केलं नाही का?
नाही केलं नाही सर. केलं नाही सर.
मग घरचे वगैरे किती मतदान आहेत काय?
मतदान 7 आहेत सर.
7 आहेत घरात?
हा.
कोण कोण?
आजा, आजोबा, आजी, पप्पा, भाऊ आहेत सर.
काय वाटतं यावेळेस अक्कलकोटमध्ये हवा?
हा, काँग्रेस सर.
काँग्रेसची हवा.
हा.
शेख.
शेख है. कितने साल से धंधा करते, क्या है?
मेरा भाई का है तो ठहरे सर.
हाँ, बस घर का धंधा है.
हाँ हाँ.
क्या लगता है तेरे को अक्कलकोट तालुके में ये बारी क्या होगा? चेंज होगा?
इस बार हाँ, इसके मेत्रे.
हाँ, चेंज होगा म्हेत्रे साहब का?
हाँ. हाँ.
सचिन दादा
सुंदर काम क्या, हम तो जो डालते वही बोलना पड़ेगा उसके वास्ते.
आणि काँग्रेस वाले.
कांग्रेस, हाँ.
वागदरीचं किती वर्षापासून इथं?
हा. हा, जन्मात इथं झाला वागदरी.
वागदरीमध्ये जन्म झालाय. काय वाटतं यावेळेस इलेक्शन चालू आहे, माहिती आहे का विधानसभेचं?
हा, हा झाला.
आमदारचं इलेक्शन चालू आहे, प्रचार चालू आहे, ऐकलं का नाही?
हा हा आहे. हा ऐकलो.
कोण आहे, काय आहे उमेदवार?
हो, हे हा मोदी.
मोदी रे, मोदी केंद्रात झालं, इथं अक्कलकोटमध्ये
अक्कलकोटचे सचिन, मला सचिन आहे, सचिन चपळगावचे सचिन.
सब त्यांनी.
हा?
सचिन.
हा.
काय वाटतं तुम्हाला, यावेळेस कोण येईल निवडून, कोण येईल आता? काँग्रेस येईल का भाजप येईल?
हे आता हे भाजपच.
हा. भाजप येत आहे?
भाजपच, तुम्ही बघा तरी.
कस काय?
किती वर्षापासून इथे काँग्रेसच आहे.
नाही, इथं गेल्या 10 वर्षापासून भाजपची सत्ता आहे अक्कलकोटमध्ये. भाजपचे आमदार आहेत सिद्धराम पाटील पहिला, त्यानंतर सचिन दादा कल्याण शेट्टी. मग आता?
आता आमचा बी विचार असा आहे, हे भाजप येईल बघा.
भाजप येईल.
तुमचा विचार काय आहे बघा.
म्हेत्रे साहेबांना ओळखतो का नाही, सिद्धराम म्हेत्रे?
ओळखतो, ओळख. आता आमचं वय झालं, डोळे दिसत नाही, काय नाही, काय करायचं ते निवडणुकीचे संबंध आम्हाला नाही. उगा आलो, तुम्ही गाठ पडला म्हणून बोलवलो. हं? मी काय करणार आता?
मग आता तुमचं कौल कुणाकडे आहे तुमचा कौल?
आमच्या हे म्हेत्रे.
म्हेत्रे साहेबांकडे आहे?
हा.
सचिन दादाकडे नाही?
नाही.
का हो? चप्पलगावचं?
नाही.
हन्नूर, हन्नूरचं?
नाही, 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 नाही.
का का?
नाही.
काय काम केलेच नाही का?
आता येणारा काम करणारा काय होतं? सिद्धाराम म्हेत्रे का हे केलंय काम.
सगळं त्यांनीच केलं?
हं?
त्यांनीच केलं काम.
चला.
हा.
ಬರಲ್ಲ ನಮ್ಗೆ ಲಾಡ್ಕಿ ಬಹನ್ ಇಲ್ಲ, ಗಂಡ್ಸತ್ತು ರೊಕ್ಕ ಮಾಡಿಲ್ರಿ ನಮ್ಗ.
का हो?
ಏನ್ ಮಾಡೋದು? ಏನ್ ಮಾಡಿಲ್ಲ ಅವ್ರು.
1500 रुपये
ರೊಕ್ಕ ಬಿ ಏನ್ ಸುಡ್ಗಾಡ್ ಮೆಟ್ ಮಾಡಿ ರೊಕ್ಕ ಕೊಡಿದ್ ಮಾಡಿಲ್ಲ ನನಗ. ಏನ್ ಮಾಡಿ ಏನ್ ಉಪಯೋಗ ಅದ? ಯಾರಿಗ್ ಮಾಡಿ ಏನ್ ಉಪಯೋಗ ಅದ? ಆ ಈಗ 10 ವರ್ಷ 20 ವರ್ಷ ನನ್ ಗಂಡ ಸತ್ತು ರೊಕ್ಕ ಮಾಡಿಲ್ಲ. ಈಗ ಒಣ ಆಗ ಎಲ್ಲಾರು ಹೇಳಕ್ ಬರ್ತೀರಿ ನಮಗ. ಹಿಂಗ್ ರೊಟ್ಟಿ ಮೇಲೆ ರೋಡ್ ಮೇಲೆ ಕೂತ್ ಮಾರಿ ಹೊಂಟೇವ್ರಿ ನಾವು.
मग आता काँग्रेस आहे बीजेपी?
ಯಾವ್ದು ಹೊಟ್ಟೆ ಬಿಡಿ, ಯಾವ್ದೊಂದ್ ಮಾಡ ಹೊಟ್ಟೆ. ನಮ್ಗೆ ಜ್ಞಾನ ಹಾಕಿರ್ ರೊಕ್ಕ ಆಗಿಲ್ಲ ನಮ್ಗ. ರೊಕ್ಕ ಮಾಡಿಲ್ರಿ ನಮ್ಗೆ, ಯಾವ್ದು ರೊಕ್ಕ ಬಂದಿಲ್ಲ.
म्हेत्रे का सचिन कल्याण शेट्टी?
ಮಾಡೋರ್ ಸರ್, ಯಾರಿಗಾರು ಮಾಡೋದು, ಯಾರಿಗೆ ಮಾಡೋದು.
ते तुमचं मत काय?
ಹಾ.
तुमचा विचार?
ವಿಚಾರ ಏನಪ್ಪ, ಯಾರಿಗಾರು ಮಾಡೋದ್ ಮಾಡೋದ್ ಮಾಡ್ಬಿಡೋದು. ವಿಚಾರ ಏನ್ ಮಾಡೋರ? ವಿಚಾರ ಮಾಡೋರಿ. ನಮ್ ಬಡ್ರಿಗೆ ಮಾಡ್ಬೇಕು, ರೊಕ್ಕ ಗಣಸತ್ ಮಾಡ್ಬೇಕು, ಮಾಡ್ಬೇಡ್ರಿ ನಮ್ಗ. ಒಣಗೆಲ್ಲ ತುಂಬ್ಕೊಂಡು ಹೋಯ್ತಿರಿ, ಒಣ ಹಂಗೆಲ್ಲ ತುಂಬ್ಕೊಂಡು. ಯಾಕ್ರಿ ಅಪ್ಪ? ಎಲ್ಲ ತಿಳಿದ ನಾವು ಬಿ ಬಡ ಮಂದಿ ಇದ್ದೇವ್ ನಮ್ಗ.
मला कळत नाही कन्नड, तुम्ही काय बोलताय ते.
ತಿಳಿತದ್ರಿ ಅಂದ್ರ ಕೈಲಿ ರೊಕ್ಕ ಕೊಟ್ಟು ಮಾಡಿಲ್ರಿ ಅವ್ರು. ಯಾವಾಗ ಹೊಡಿತೀರ ಅದ್ ಹೊಡಿತೇವ್ ಕೈ ಮತ್ತೆ ಯಾವಾಗ ಹೊಡಿ ಅಂತ ಹೊಡಿತೇವ್.
आता काँग्रेस आहे का भाजप आहे तुमचं? हा?
ಹಾ, ಯಾವಾಗ ಹೊಡಿಯೋದು ಹೊಡಿಯೋದು, ಯಾವಾಗ ಹೊಡಿಯೋದು ನಮ್ಗ. ಕೈ ಹೊಡಿತೇವ್ ತೋರಿ, ಕೈ ಹೊಡಿಯೋದು ಮತ್ತೆ ಅಂದ ಕೈ ಏನ್ ಹುಯಿ ಹೊಡಿಯೋದು ನಿಮ್ದು ಯಾವಾಗ ನಿಮ್ದು?
ಪತ್ರಕರ್ತರ.
ಹಾ.
त्यांचं काय म्हणणं काय?
त्यांचं काय म्हणतात, तर तुम्ही ज्याला सांगता त्याला आम्ही मारतो म्हणते, तर आम्ही पत्रकार आहे म्हणून सांगा तुम्ही.
आम्ही पत्रकार आहे, आम्ही पत्रकार आहे. तुमचं तुम्ही मारायचं मनाने.
ತೋರಿ, ಅದಕ್ಕೇನಿಲ್ಲ. ನಮಗ್ ಮಾಡಿದ್ರೆ ನಮ್ಗ್ ರೊಕ್ಕ ಬಂದ್ರೆ ತಿತ್ತೇವ್, ಯಾವಾಗ ಬರ್ತದ ಹೊಡಿತೇವ್ ನಾವು. ಬರ್ತೇವ್, ಹೊಡಿತೇವ್ ನಾವು, ಮಾಡ್ತೇವ್.
ಹೊಡಿತೀವಿ ಕೈ ಹೊಡ್ತೀವಿ ಹೊಡಿತೀವಿ.
सत्तार नदाफा मारे.
सत्तार नदाफ कहाँ के हैं?
यहाँ वाले थे.
वागदरी के।
हाँ.
कितने साल से?
यहाँ मेरे उम्र पैदा से यहाँ ही है.
पैदा से है? क्या काम क्या?
हमारे गोश्त का दुकान है.
मुर्गी का है?
हाँ.
बकरे का?
बकरे का, मुर्गी का.
अच्छा.
हाँ.
हाँ, मिल रहा है कि नहीं पैसे? क्या करते हैं पैसे?
आए कहाँ मिलते हैं, क्या करने खाने हमारे से ऐसे. हाँ.
फिर क्या लगता है तुमको अक्कलकोट तालुके में इस बार क्या बदल होएगा?
तालुके में मेहत्रे साहब आते हैं हमारे. हाँ.
10 साल 10 साल से भाजपा की सत्ता थी.
के साथ में. नहीं, सब को लोग भी तंग आ गए हैं. मेहत्रे साहब को याद कर रही हूँ पब्लिक. हाँ, वन साइड होता है मेहत्रे साहब का.
वन साइड होता
हाँ, वन साइड होता है. मेहत्रे साहब तो हमारे दाता हैं वो, ये भगवान रखा चाहिए.
है? भाजपा वाले?
भाजपा वाले सब लुटने वाले हैं.
कैसे लूटे?
हर चीज के 1 रुपये का महंगा है. दूध के ऊपर है, 1 रुपया है, दही के ऊपर है और हर चीज क्या है, तेल 195 रुपये किलो बिक रहा है. मीठा तेल 195 रुपये किलो. हर शेतकरी क्या है बोलो, शेतकरी माल सस्ता लेते हैं, हर चीज महंगा है. लोग महंगाई क्या है बोलो, सस्ता क्या है बोलो. पब्लिक तो आज पब्लिक परेशान में, शेतकरी आदमी सुद्धा परेशान है.
तुम्हारी खेती भी है?
खेती नहीं, मेरा रात को खाना है. हाँ.
अरे क्या फाइनल क्या होगा गणित अभी?
यहाँ आने सुने तो मेहत्रे सभी जाते हैं वो. हाँ, पहले तो नहीं, मेहत्रे साहब आना तो आना है, जरूरी है. हाँ.
म्हेत्रे साहेबच पाहिजे आम्हाला. म्हेत्रे शिवाय गत्यंतर नाही आम्हाला.
बघा.
मेहत्रे साहब है तो.
तुमचं नाव काय?
माझं नाव चंद्रकांत परप्पा ठोंबरे.
ठोंबरे?
ठोंबरे.
मराठा?
नाही.
हा.
लिंगायत.
लिंगायत. काय वाटतं तुम्हाला, अक्कलकोट विधानसभा मध्ये इलेक्शन मध्ये काय होईल बदल?
हा.
बदल होईल का तेच राहील?
तेच राहील.
सचिन दादा?
हा.
भाजपच राहील?
भाजप.
म्हेत्रे साहेब?
हा.
म्हेत्रे साहेब?
नाही, आता आमचं ते मोदी आल्यापासून आहे तेच.
कुठं मोदी आले ते? अक्कलकोटला? अक्कलकोटला येऊन गेले?
नाही हो, अगोदर पंतप्रधान झाल्यावर ते.
मग आता आमदारला इथं अक्कलकोटमध्ये कोण कोण उभारला इलेक्शनला माहित आहे का नाही?
19. माहिती आहे सगळं ते आहे, ते पत्रकार आहे की ते.
हा?
ते यांच्याकडनं, राष्ट्रवादीकडनं, त्यांच्याकडनं उभारलंय, हाय काँग्रेसकडनं उभारलंय.
आता सध्या कोण कोण आहे?
सगळं मला माहित नाही, सगळं हे बघितलं.
माहित नाही तुम्हाला?
हा.
हा?
हा.
चाचा, क्या नाम क्या है तुम्हारा, क्या?
मेरा नाम निसार अहमद गुलाब साहब बागवान.
भगवान, क्या क्या करते?
हमारे फ्रूट धंधा है.
फ्रूट धंधा है.
शेती है.
क्या लगता है अक्कलकोट?
अक्कोट क्या, 101% आएगा.
कौन?
मेहत्रे साहब आएंगे.
मेहत्रे साहब. अच्छा, कैसा क्या गणित डालें तुम्ही, क्या है?
कई को तो आप क्या कामा क्या है, पीछे पड़नी सो है, इनके कामा नहीं हुए.
ये पहले के लोग के इसके वास्ते आएंगे, ऐसा अंदाज है।
कितना मत
क्या बहुमत से आते उन्होंने।
बहुमत से।
आते।
और महाराष्ट्र में
महाराष्ट्र सत्ता होते।
किंग ऑफ महाराष्ट्र में किंग ऑफ शरद पवार आज और उद्धव ठाकरे।
चलो। अक्कलकोट में?
अक्कलकोट में म्हेत्रे साहब।
म्हेत्रे साहब हैं। क्या नाम तुम्हारा?
सज्जाद हुसैन।
हमारा नाम?
शेख।
किंग अक्कलकोट के किंग कौन किंग?
अक्कलकोट किंग ये म्हेत्रे साहब।
कौन है अक्कलकोट किंग? तुम बोलो, तुम बोलो, तुम बोलो जी, तुम्हारा नाम क्या है?
तुम्हारा नाम क्या है, बोलो।
नाम नहीं बोलते।
सलीम तोरण बागवान है।
भगवान। मतदान है?
है।
क्या लगता है तुम्हारे को इस बार अक्कलकोट
बोलेंगे।
अक्कलकोट विधानसभा में हाँ?
बोलो, हमारा का हमारा मत है।
तुम्हारे को क्या लगता है, चेंज होएगा कि नहीं है बारी? क्या क्या होएगा चेंज?
चेंज होएगा। हाथ।
हाँ?
हाँ।
पिछले बारी क्या था?
फूल था, फूल।
फूल। फिर ये बारी चेंज होएगा?
हाँ।
कैसा क्या क्या गणित, कैसा क्या चाल रहे तुम्हें गणित?
वातावरण देखो।
वातावरण देखो। काय म्हणताय तो?
वो देखो, मैं गाँव सब चुनने लगाता हूँ।
हाँ?
मैं दोनों बॉर्डर पर मैं हूँ। मेरा नाम है हीरो पुलिस है, देखो, खलनायक है, खलनायक हीरो पुलिस है। मैं जो डालता हूँ मेरे सच्चा होता है। 20 साल पहले।
अब क्या होएगा?
वो होता है।
क्या?
तुम जो बोले वो मन में वही ये।
सही है तो।
अरे, पूरा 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 पूरा।
नहीं नहीं, पूरा पक्का हो साहब, मेरा चाहिए भाई।
नाम बोलो।
इसकी ना है भाई।
नाम।
मेरा नाम है हीरो।
नहीं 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 नहीं, कोण निवड करेगा?
सोमशंकर हिरोळी वागदरी बॉर्डर.
ಯಾರು? ನಿವಳ ಯಾರು ಬರ್ತಾರೆ ಈಗ ಅಕ್ಕೋಟ್ಕ?
ನೋಡಿಸಿ मित्र सरकार.
हाँ?
हाँ, मित्र सरकार 20 साल पहले ये परमेश्वर वहाँ स्वामी है, तो बीच में भागा मैं देखो पता नहीं, मैं शेड पुलिस हूँ बॉर्डर 20 साल पहले। और तुम्हारे क्वेश्चन
शर्म नहीं तुम्हें क्या है? चोरी भी है। अबे दुधनी का रन दे तो फिर दुधनी का रन दे तो दुधनी का रन दे।
जो आएगा वो बोल रहा है ना।
अक्कलकोट तालुके में क्यों नहीं ना?
हाँ, जो बोल रहे हैं वही पब्लिक का, पब्लिक जो बोलता है वही होएगा ना।
क्या होएगा?
जो पब्लिक बोलता है वही आएगा। एक मैं नहीं बोल सकता हूँ इसके बारे में।
तुम क्या बोलते? अरे पब्लिक पब्लिक जो बोलता है वो बोलता है, तुम क्या बोलते हैं?
मैं 101% नहीं बोल सकता इसमें, इसका बाद में कुछ नहीं बोल सकता हूँ। हाँ।
क्यों नहीं बोल सकते?
नहीं नहीं।
शर्म आ रही?
शर्म नहीं, अपना वैसा ही है ये।
डर लग रहा?
हाँ, डर तो नहीं है। जो बोलने वाला जो बोलता है, मैं जो बोलता ना वो अपना पार्टी भी वही है।
कौन सा पार्टी तुम्हारा?
अब दोनों वही है, अब बीजेपी भी है, कांग्रेस भी है। अब एक तरफ बोला तो अपना गांव में गुस्सा आता है।
अच्छा।
हाँ, ऐसा इसका वजह से मैं कुछ बोल नहीं सकता हूँ।
नहीं, मतलब तुम बुरा बुरा नहीं होना चाहते थे।
हाँ, इसका वजह से मैं कुछ बोल नहीं सकता हूँ, इसका बारे में कुछ ही नहीं बोल सकता। जो आता वो भगवान है। जो आता वो भगवान है, वही बोलता मैं, दूसरा कुछ नहीं बोल सकता।
जो आता वो भगवान है।
वो भगवान है।
जो ये जब आता है वही ऊपर सत्ता बैठता है, वही मैं बोलता हूँ, दूसरा आगे कुछ नहीं बोल सकता हूँ। जो अक्कलकोट में होता है वही सत्ता बैठता है ऊपर भी।
मतलब अक्कलकोट में जो निवड गएगा वो
वही सत्ता बैठेगा, 100% बैठेगा।
ऐसा क्या? स्वामी समर्थ महाराज की कृपा.
हाँ, सबका वही है, अक्कलकोट में वही कृपा है सबका।
हे गणपती.
एक मिनिट, एक मिनिट.
हा, बोला.
तुमचं नाव सांगायचं.
माझं नाव गणपत छिद्राम सोनकावडे.
सोनकवडे.
हा.
कोणत्या समाजाचे?
ढोराचे. प्रणिता शिंदे आमचे पाहुणे आहे खास.
हो.
खास.
एवढं जवळचे आहेत?
हा, आम्ही करणार कट्टर काँग्रेसवाले. दुष्काळ 72 पासून, इंदिरा गांधी पासून आम्ही सुगडी खाऊन एवढं वाचलेले पिल्ले. आम्ही कुठं कोणी सांगितलं तरी टाकत नाही, इंदिरा गांधीलाच टाकतोय आम्ही.
बर.
इंदिरा गांधीलाच निवडून आणायचं.
तुम्ही काय शेती करता?
शेती हेच का आम्ही करायचं, कुठं लागेल तिथं.
मजूर पण.
हा.
काय का अक्कलकोट मध्ये कोण थांबले ते तर सांगा.
अक्कलकोटला सिद्धाराम मेत्रे.
अजून कोण थांबलेत?
आणि कल्याण शेट्टी.
मग कोण काय?
काय केले कोणी, काय केलं त्यांनी? पहिला मंजूर केलेलं आणि केल्यावर आता आम्ही केलं म्हणून उडवून टाकायचं.
मग आता शेवटी काय निर्णय घ्यायचा मग आता अक्कलकोट वासियांनी?
आता आमच्या हातात पंजाच आणायचं आम्ही.
आता
हा.
काका, हा? बोलताय मौन मौन व्रत आहे का? तरी इशारा इशारा करा की इशारा.
काय इशारा नाही, काय नाही. आमचं आम्हाला आहे.
का हो?
कोणाला काय सांगायचं नाही आम्हाला, कोणाला काय करायचं ते करायचं.
अरे.
एक मताचा आमचा अधिकार आहे तेवढंच.
काय काय वाटतं तुम्हाला, कोण कोण येईल काय अक्कलकोट मध्ये?
ते काय कळत नाही इकडं, सगळं निम्मे निम्मे आहेत.
निम्मे निम्मे.
हा.
तुमचं काय, तुमचा अंदाज अंदाज तरी अंदाज.
अंदाज सांगता येत नाही म्हणून आलो की तुम्हाला.
तरी तुमचा अनुभव, तुम्ही गेले लय जुने दिसताय तुम्ही, काय वाटतं तुम्हाला?
जुना आहे, सोनं बी आहे, पण सांगता येत नाही. 24 कॅरेट आहे, 20 कॅरेट आहे.
कामं झालेत की नाही अक्कलकोट वागदरीचे?
मी काय सांगलो, मी पूर्वीपासून पहिलापासून हातालाच मतदान करतो, पहिल्यापासून, सुरूपासून. आज माझं 10 डिसेंबरला 75 वय आहे. मी पूर्वीपासून हातालाच करतो आलो.
पुढं पण?
बैलजोडी.
बैलजोडी.
हा, तेव्हापासून.
आता पुढं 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 भविष्यात?
आता पुढचा विचार करावा लागतं मला अजून. हा.
सावकार बोलो तुम्हाला.
मी एक साधा शेतकरीच्या कुटुंबातून जन्मलेले कार्यकर्ते, काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून, काँग्रेस पक्षाचे शिपाई म्हणून मी काम करतो.
मग गेल्या वेळेस 10 वर्षापासून भारतीय जनता पार्टी सत्ता होती अक्कलकोटमध्ये.
10 वर्ष नाही, 5 वर्ष सत्ता होता.
नाही, सिद्धरामप्पा पाटील गौडा, त्यानंतर मग कल्याण शेट्टी.
हा. नाही, पहिले सिद्धरामप्पा पाटील, नंतर मेत्रे झाले, मेत्रे झाल्यावर परत कल्याण शेट्टी झालं.
असं आहे का?
हम्म.
हा, हा.
हम्म.
मग आता?
आम्ही काँग्रेस हा देशाची एक चांगला आणि शेतकऱ्यासाठी उपयुक्त हे आहे पक्ष आणि शेतकऱ्यांना सांभाळून घेऊन जाणारा एकच पार्टी आहे.
पक्ष.
आणि आज देशामध्ये जर बघितलं, 10 वर्षामध्ये तुम्ही जर बघितलं, 10 वर्षाच्या पलीकडे जर विचार केला असता तर 30,000 रुपये तोळा सोनं होतं. आज 80,000 आणि डिसेंबर महिन्यापर्यंत लाख रुपयापर्यंत होतात. आणि इथे GST साठी शेतकरीसाठी हे माती करू लागलं.
हे सोनं महाग होण्यासाठी जबाबदार कोण आहे?
हे सरकार.
कोणती?
केंद्र सरकार. गरिबी हटवण्यासाठी काँग्रेस एकमेव देशामध्ये. तसं आम्ही लहानपणी असताना गरीब म्हणजे देशाचे इंदिरा गांधी कसं होतं दुष्काळामध्ये रोजगारना काम देणार आणि रोजगार कुठं बी जाऊ द्या
बंद. मग आता यावेळेस चेंज होईल अक्कलकोटमध्ये?
हो, 100%, 101%.
चेंज होईल?
100% होते. मेत्रे साहेब निवडून येणार.
कसं काय, काय गणित तुमचं?
गणित काय, आता वागदरीमध्ये त्यांनी 13 कोटी 50 लाख निधी आणले म्हणलंय कल्याण शेट्टी. ते कुठं आलं मग आम्हाला दाखव त्यांनी. 13 कोटी 50 लाख आम्हाला परमेश्वर मंदिरासाठी गोपूर दिलेले तर तर चांगलं होतं असेल. आणि हे रोड पण असंच राहिलंय, पिण्याचे पाणी सोय नाही, काही सोय नाही इथे.
बदल.
नाही हो, आतापर्यंत जवळजवळ 5 वेळा मेत्रे साहेबांनी काम केले. सगळ्या तालुक्यामध्ये जर तुम्ही बघितला, वसतिगृह म्हणा आणि पंचायत समितीची बिल्डिंग म्हणा आणि पोलीस क्वार्टरची बिल्डिंग बघा आणि कुठे बी बघा, मेत्रे साहेबांचे एका विटावर नाव आहे. यांची काय आहे, फक्त रोड केलं. रोड कसं 3 महिन्यामध्ये टिकायची रोड केलं. आणि उजनीचे पाणी मेत्रे साहेबांनी प्रयत्न केला. कुरनूर धरण कोण केलं? बाबासाहेब तानवडे असताना त्यांनी प्रस्ताव मग केला. संपूर्ण जबाबदारी मेत्रे साहेब आणि कैलासवासी विलासराव देशमुख आणि आमचे शिंदे साहेब, ज्यांची महाराष्ट्रामध्ये झाले नाही त्यांची पुनर्वसन कामासाठी ह्या मेत्रे साहेबांचा हे आहे, आघाडी आहे. आणि तालुक्यामध्ये जर बघितलं तुम्ही, कुठला आज कारखाना कोणामुळे बंद पडलं? जर स्वामी समर्थ कारखाना म्हणा, त्यांचेच होतं ना.
कारखाना.
आणि आज मेत्रे साहेब 3 कारखान्याच्या अक्कलकोट तालुक्यामध्ये चालू केलं. त्यांचे बिल काढण्यासाठी हेच सरकार त्याला अडचणीत आणू लागलं आणि हेच विरोधक लोक सांगतात तुम्ही त्यांच्याकडून बिल घ्या. तुम्ही जर कारखाना हा गेम.
गेम गेम करायला लागले.
मग असं सगळ्या शेतकऱ्यांना आणि हे लोकांना, कामगार लोकांना माहिती आहे. आज आम्ही 6,000 हे हमी भाव देत होता, 4,000 वर बी भाव नाही शेतकऱ्यासाठी.
सोयाबीन वगैरे आणि 1500 देऊ लागलं. ज्या दिवशी 1500 दिलं त्या दिवशी 90 रुपये तेल होतं, आज 160 रुपये झालं. ज्यावेळी खोबरं 190 होतं, आज 260 रुपये झालं. आणि 1500 इकडे देतात, 3000 तिकडे काढतात. मागे असं परिस्थिती आहे. त्यासाठी हे लोक कंटाळ ह्या म्हणून ह्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी सत्ता येणार, येणार म्हणजे येणार. आणि आमच्या तालुक्यामध्ये सिद्धाराम म्हेत्रे ह्या निवडून येणारच, येणारच, येणार.
मोदी साहेब यांनी तालुक्यात किती काम केलं आणि आमच्या म्हेत्रे साहेब 1600 कोटी एकच काम केलं. ते सोलापूर ते गुलबर्गा रोड त्यांनी एकच काम 1600 कोटीचं त्यांनी एकच काम केलं. कुठेही काम थांबलं नाही त्यांचं. त्याचं काम फक्त चुना लावायचं, थांबायचं, चुना लावायचं, थांबायचं, एवढंच काम याचं चालू आहे.
इलेक्शनचं बातम्या करतो.
हं.
हा, तर काय वाटतं अक्कलकोटमध्ये कोण कोण थांबलंय काय इलेक्शनला?
ते काय माहीत नाही आम्हाला.
कोण येईल निवडून?
हा,
निवडून कोण येईल?
ते आम्ही कसं काय सांगायचं?
तुमचं तर अंदाज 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 सांगा, अंदाज.
अंदाज आम्ही कुठे काय बघितलं नाही, विचार बी केलं नाही, कसं काय करायचं.
हो का, मी सांगतो तुम्हाला. भारत बीजेपी कडनं सचिन दादा कल्याण शेट्टी, काँग्रेसकडनं सिद्धाराम म्हेत्रे.
हा, माहित आहे. हा.
काय होईल?
कल्याण शेट्टी येईल.
कल्याण शेट्टी.
हं.
कस काय गणित काय तुमचं?
हा.
कस काय गणित तुमचं?
हा?
गणित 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 तुमचा अंदाज कसा गणित
हा. त्यांच्या कार्यक्रमावरून, त्यांचं कार्य जे केलं आहे ते त्याच्यावरून घडतं.
काय वाटतं?
कल्याण शेट्टी साहेब येतात की कामं पण केलेले आहेत त्यांनी.
का मग? हा, तुम्ही ह्याच गावचे रहिवासी?
मी रहिवासी घेतला नाही, इथं कामाला असतो.
कुठले? नाही, कुठलं तुम्ही?
मी तिकडं अक्कलकोटचा आहे, शहरात.
अक्कलकोटचे शहरातले.
कल्याण शेट्टी साहेब येतात, काय अडचण, कामं पण केलेले आहेत त्यांनी.
हा, कल्याण शेट्टी साहेब भरपूर.
हा,
तर पाण्याचा प्रश्न जे आहे ते सुटलं नाही म्हणून सांगितलं होतं, पण काही ग्रामस्थांनी आम्हाला सांगितलं पाण्याचा.
गावात पाणीच कमी आहे ना साहेब.
तो उजनीचं धरणाचं जे पूर्ण धरणाला जे पाणी आणलं ना, ते बाबासाहेब तानवडेंनी आणलं असं म्हणतात, त्यांची संकल्पना होती.
हा, आता ते आपल्याला एवढं माहित पण होऊन जाईल.
हो,
कोणी असलं तरी काय हेच काम करतंय असं प्रकार नाही, खोटं बोलायचा धंदा आहे. निवडून येस तर कोणीही म्हणतंय मी आणतो मी आणतो, प्रत्यक्षात आणायलाच पाहिजे असं मला वाटतं. मग ते कोणीही असो.
बघा यावेळेस मग
हा, दादासाहेब येतात, कल्याण शेट्टी साहेब येतात.
आम्ही मुंबईवरून आलो अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचं माहिती घेण्यासाठी. कोण कोण थांबलाय काय माहिती आहे का तुम्हाला?
सगळं सांगितलं.
काय
काँग्रेस पक्षाने बी सांगितलं, हे बी सांगितलं, बीजेपी वाला, बीजेपी वाले सांगितलं.
तुमचं काय अंदाज, काय वाटतं अक्कलकोटमध्ये कोण निवडून येईल?
हे काय सांगता येत आहे?
सांगता येत नाही.
अंदाज आणि की ಎರಡು ಪಾರ್ಟಿ ಹಂಗ್ಯಾವ.
अंदाज पण सांगा ना तुम्ही. अंदाज अंदाज हो तुमचा.
हा, मेत्रे.
मैत्री. तुमचा अंदाज?
माझा अंदाज बीजेपी.
बीजेपी. तुमचा आता इथं तुमचा ए अंदाज सांगायचा, अंदाज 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 सांगायचा अंदाज. हा. काय पैसे पडत नाहीत अंदाज सांगायला.
कसं सांगायचं? दोन्ही बी अडचण आहे, दोन्ही बी हे आहे. काय सांगायचं अंदाज?
तरी तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला काय वाटतंय?
हा?
तुम्हाला काय वाटतंय?
अंदाज
हा?
इकडे बघा, अंदाज काय सांगायचं दोन्ही.
तुमचं तर लाजा लागला साहेब, तुम्ही लाये लाजा. काय?
ಮನುಷ್ಯನಾಗ ಏನಾರ ಅದನ್ನ ಮಾಡ್ತೇವ್, ಹಂಗ ಹೇಳಕ್ ಬರ್ಲಾ, ಹಂಗ ಹೇಳಕ್ ಬರ್ಲಾ.
मराठीमध्ये बोला, ऐका तुम्ही मराठी.
ನಾವ್ ಯಾವದ್ ಬಿ ಹೇಳಲ್ರಿ ಹಂಗ. ನಮ್ ಮನುಷ್ಯನಾಗ ಏನದ ದಿನ ನಾವ್ ಹೊಡಿತೇವ್.
नाही, मराठीमध्ये बोला की जरा, मला काय कळेल. हो, मग जरा मराठीमध्ये बोला हो. तुमचं मत सांगा.
नाही, ह्यांचं काय हो पहिला.
घेतलं का?
तुम्हाला काय कळत नाही?
कळत नाही. मतदान करतो का नाही? कोणाला?
कशाला करत आहे?
मतदान कोणाला तुम्ही सांगा. सचिन दादा येईल का सिद्धाराम म्हेत्रे येईल?
आम्हाला काय कळतंय, काय माहिती आहे काय?
बीजेपी आणि काँग्रेस.
बीजेपी.
बीजेपी. तुम्ही सांगा.
फाईट म्हणजे दोघांच चालू आहे प्रचार, त्यांचा पण जोर आहे, भाजप लोकांचं पण जोर आहे. तरी पण मला वाटलं लागलंय सचिन दादाचं थोडं वर्चस्व जास्त.
वजन आहे.
हा, त्यांचं.
म्हेत्रे साहेबांचं?
आहे, त्यांचं पण आहे थोडं थोडं विषय त्यांचं कारखान्याचं बिलाचं मिळून थोडं.
म्हणजे दोघांमध्ये काटे की टक्कर आहे जबरदस्त.
हा, टक्कर आहे आणि हा. तरी टक्कर आहे आणि प्रचार दोघांचं पण जोरात चालू आहे, त्यांचं पण चालू आहे, त्यांचं पण आहे. आणि थोडं मेत्रे साहेबांचं.
हो हो. तुम्ही हा काय बोलाल तुम्ही?
कारण आमचे मेत्रे साहेबच येणार.
कसं काय?
कसं आमचा विश्वास आहे ना आमचा त्यांच्यावर. हो, बस.
काटे की टक्कर होईल असं म्हटलं ते आता तरुणांना.
म्हणणार म्हणतात. माझं मत होतं, मी मांडलो फक्त वनडी वन मेत्रे साहेब.
ते कारखान्याचा बिलाचा थोडासा विषय.
अहो, आता बिलाच बोलतात. मागच्या वेळी आपलं सिद्धरामप्पा पाटील साहेब होते, त्याने पण असंच केलं ना, दिले नव्हते. त्याने पण कुठे दिले नाही, त्याने पण असंच करणार नाही. देतात नाही म्हणत नाही, देतात दोन्ही दोन्ही पण देणार, देतात, पण वेळ लागते.
बस.
सर, तुमचं
हार कर भी जीतने वाले को बाजीगर कहते हैं.
कोण है बाजीगर?
सिद्धाराम म्हेत्रे.
बाजीगर है.
बाजीगर.
सिकंदर कौन है?
हार कर भी
जो जीता वही सिकंदर, एक मुन्ना है.
वही बोला ना.
नहीं, हार कर जीतने वाले को बाजीगर कहते हैं. जो जीता वही सिकंदर कौन है?
सिकंदर को हमको मालूम नहीं.
नहीं मालूम.
सिकंदर सिकंदर
नाही,
नागरिक. 60 वर्ष काँग्रेस सरकार सत्ता होतं म्हणून कंटाळून बीजेपीला मतदान टाकले आम्ही.
कधी?
आता हा, 19ला.
2019ला.
त्यांनी म्हणलं 2 कोटी नोकऱ्या लावू, 15 लाख.
2014च सांगा.
14च, हा. ते काळा पैसा आणू, ते काय आणलं नाही. नोकर काय भरती केला नाही. आता सुशिक्षित बेकार लय वाढले, तर त्याला मुली भेटत नाही. ते काय कंपनी गुजरातला चालले.
शेवटी काय होईल मग अक्कलकोट तालुक्यात?
अक्कलकोट तालुक्याचं रसिकेच आहे, सिद्धाराम म्हेत्रे येणार.
विधानसभा मतदारसंघात आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी अनेक मतांतरे समोर आलेली आहेत. काही ठिकाणी जे आहे भाजप समर्थक आहेत, तर काही ठिकाणी जे आहे तर काँग्रेस समर्थक आहे. परंतु यावेळेस बदल होईल असा विश्वास वागदरीकरांना वाटत आहे. इरफान शेख, अक्कलकोट, सोलापूर.